अरे हाय दिलदार आमची ताई हुशार, अरे हाय दिलदार आमची ताई हुशार, जनतेचा ती करी उद्धार, जनतेचा ती करी उद्धार. आमची लता ताई निवडून येईल खटारा निशाणीवर, डीबी भाई म्हात्रेंचा दरारा हाय यो पनवेल तालुका भर. आमची लता ताई निवडून येईल खटारा निशाणीवर, डीबी भाई म्हात्रेंचा दरारा हाय यो पनवेल तालुका भर.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ओव्हरऑल महाराष्ट्रात होत आहेत आणि त्या अनुषंगानं रायगड जिल्हा परिषदेच्या वावंजे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण या ठिकाणी बसलेले आहोत. वावंजे जिल्हा परिषद मतदारसंघाच्या बाबतीत सांगायचं झालं तर वावंजे जिल्हा परिषद मतदारसंघ हा शेतकरी कामगार पक्ष आणि आघाडीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या मतदारसंघाचा इतिहास भूगोल वेगळा आहे. आमदार बाळाराम पाटील साहेब यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आहे, तेही जिल्हा परिषदचे अध्यक्ष या ठिकाणी होऊन गेले. या ठिकाणी योगिता पारधी यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आहे, तेही जिल्हा परिषदच्या अध्यक्षा या ठिकाणी होऊन गेलेल्या आहे. अरविंद म्हात्रे हेही या मतदारसंघातनं निवडून गेलेत, त्यांनीही जिल्हा परिषदचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. आणि अनंतराव पाटील आमच्या गाववाले वलपचे आहेत, त्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, तेही जिल्हा परिषदचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं या वावंजा जिल्हा परिषदेमध्ये यावं, कार्यकर्त्यांना विनंती करावी अशातली परिस्थिती नाही. त्यांची पूर्वीपासूनच तात्यांच्यापासून असणारी एक बांधिलकी या घराण्यामध्ये आहे आणि हा मतदारसंघ हा तात्यांची निगडीत जोडला गेला असल्या कारणानं या ठिकाणी आम्ही या वेळेला जिल्हा परिषदेसाठी लता धनराज म्हात्रे आणि पंचायत समितीला पराग भोपी यांना आपण निवडणुकीला उभे केलेले आहे. पलीकडे चिंध्रण पंचायत समितीसाठी बाळू वारा म्हणून आमचा संघ आदिवासी संघटनेतला एक युवा कार्यकर्ता आरक्षणाच्या जागेवर निवडणूक लढवतोय. आणि मी स्वतः या तालुक्यामध्ये पंधरा वर्ष नेतृत्व तालुक्याचं करतोय, पण माझा मतदारसंघ हा असल्या कारणानं आपण आता आपल्या नवीन तरुणांना संधी मिळावी, नवीन कार्यकर्ते मुख्य प्रवाहात यावं म्हणून पराग भोपी यांना आपण या ठिकाणी उभे केलेले आहे आणि जिल्हा परिषदसाठी लता धनराज म्हात्रे यांना उभं केलेलं आहे. मला निश्चित विश्वास वाटते की विरोधकांनी या ठिकाणी किती जरी वल्गना केल्या तरी जी काही बांधिलकी आहे तात्यांच्या घराण्यापासून, त्याच्यामुळं या मतदारसंघात आमच्या उमेदवारांचा विजय हा निश्चित मानला जातोय, त्याच्यामध्ये काही दुमत असण्याचं कारण.
भाई, पण विरोधक सांगतायत कुठल्या प्रभागामध्ये तुम्ही कुठला विकास केलाय, विकास घेऊन जनतेसमोर जा, काय विकास केलाय, काय सांगाल त्या संदर्भात?
ग्रामीण भागातली धोरणं वेगळी आहेत, महापालिकेचं कार्यक्षेत्रातली धोरणं वेगळी आहेत. इथल्या गरजा ज्या काही आहेत त्या पंधरा वर्षे पंचायत समितीत राहिल्यानंतर प्रत्येक गावातली नस ना नस मला माहिती आहे. ज्या कर काम करत असताना त्या गावाची निकड काय आहे ते काम आम्ही केलं. रस्ते केले, गटारे केले म्हणजे विकास नाही. मग आरोग्याच्या सुविधा असतील, लसीकरण असेल, यासारख्या ज्या काही गोष्टी आहेत, आदिवासी बांधवांची घरकुलं असतील, ही जी छोटी मोठी कामं आहेत ही कामं या माध्यमातून केली जातात. ही कामं, ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, ही निवडणूक नेत्यांची नाही. नेते मंडळी जरी काही म्हणत असले या भागाचा काय विकास केला तरी हा घराघरापर्यंत पोचलेला मतदारसंघ आहे कार्यकर्त्यांची निवडीत. आणि पनवेल पंचायत समिती आणि रायगड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आमची नाल ही लोकांमध्ये जोडली गेलेली आहे. लोक काय म्हणतात हे महत्त्वाचं आहे, विरोधक काय म्हणतात ते त्यांचं म्हणणं ते म्हणतात. पण माझ्याबरोबर आज आता जे कार्यकर्ते गेले आठ दहा दिवसापासून सातत्यानं फिरतो, एकही कार्यकर्ता पेमध्ये या ठिकाणी आम्ही सोबत आणलेला नाही आणि त्याचे तुम्ही साक्षीदार आहात. त्याच्यामुळे विरोधाकडे न जाता आपल्याला काय पाहिजे, आम्ही काय करावं, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची गावासाठी काय केलं पाहिजे ते धोरण आम्ही केलेलं आहे असं आम्हाला वाटतंय.
सर, हा प्रभाग शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि हा कायम ठेवण्यासाठी आपली कशा प्रकारची रणनीती असणार आणि विरोधकाकडे आपलं आव्हान असणार आहे कशा प्रकारचं?
या ठिकाणी विरोधक ते त्या त्यांचं काम करतच राहणार आहे. मी फक्त माझ्या उमेदवारांना विनंती केली की बाबांनो, प्रत्येकांना घरोघरी जाऊन भेटा, कुणाला तुम्ही संधी देऊ नका की उमेदवार आमच्याकडे पोचलेच नाहीत म्हणून. ते गेली आठ दिवसापासून आम्ही सातत्यानं आपलं ज्यावेळी अठ्ठावीस तारखेला फॉर्म भरले तेव्हा आपल्याला निशाणी मिळाली. तोपर्यंत आपल्याकडे विधानसभेला आम्ही शिट्टीच्या निवडणुकीत शिट्टी लढवली होती, तर त्या आपल्या कार्यकर्त्यांनी खटारा ही निशाणी घरोघरी पोहोचवण्यात आपण यशस्वी झालो. आमची निशाणी आत्तापर्यंत जी पोचलं आहे ती निशाणीमध्ये आम्हाला निश्चित विश्वास वाटतंय की ज्यांच्याकडे आम्ही गेलो त्यांच्या फेस रिडिंगवरनं आम्ही निश्चित यशस्वी होऊ हा आश्वास वाटते आम आम्हाला वाटतं.
आज आपल्या गावामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार दौरा आहे, कशा प्रकारे शुभेच्छा देत आहे?
खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार दौरा आज सुरू आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हा प्रचार दौरा सातत्यानं सुरू असताना प्रत्येक गावातून, प्रत्येक घरातून डीबीभाई आणि परागदादा भोपी यांच्याच नावाची चर्चा आहे. आपण जर या विभागाची पूर्णपणे जर अभ्यास केलात आणि पॉलिटिकली जर आपण याचं एक चांगल्या पद्धतीनं जर आपण अभ्यासाच्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर निश्चितपणानं साहेब परागदादा भोपी आणि लता डीबीबाई म्हात्रे या जास्तीच्या मताधिक्यांनी निवडून आल्याशिवाय राहणार नाही असं चित्र आज या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आणि मी जाणीवपूर्वक माध्यमांशी बोलत असताना या ठिकाणी सांगितलं पाहिजे की मी स्वतः विवेक भोपी कुठल्याही राजकीय पक्षामध्ये सक्रिय नसताना सुद्धा पण आज जर या नितळस गावची परिस्थिती जर आपण पाहिली तर परागदादा भोपी हे माझे मोठे बंधू आहेत आणि नितळस गाव हे माझे मामा परिवार असल्या कारणानं विरोधामध्ये असणारी ही माझी नात्यानी मामी आहे, पण तरी सुद्धा माझा भाऊ संघर्षामध्ये असताना भावाच्या सोबत खंबीरपणे राहिलं पाहिजे याकरता मी आज परागदादा भोपी यांच्या सोबत आहे. किंबहुना आमचे डीबी भाई सुद्धा आमचे चांगले नातेसंबंध असताना त्यांच्याही सोबत आम्ही ठामपणे आहोत. निश्चितपणानं आमचं संपूर्ण कुटुंब किंबहुना गावातील आज आपण परिसराचा अभ्यास करत असताना पाहिलं तर गावातून सुद्धा परागदादा भोपी आणि डीबीभाई म्हात्रे यांच्याच नावाचा एक चांगल्या पद्धतीनं चर्चा असताना आपल्याला पाहायला मिळते.
सर, विरोधकांनी टीका केली की मी या गावची वावंजे गावचे सु लेक आहे आणि इथली सून आहे, तर यामधून मला इथून मोठ्या ठिकाणी लीड मिळेल असं आपल्यावर टीका बघण्यात आलेलं आहे. आपण या सगळ्या गोष्टीकडे कशा प्रकारे पाहता?
तर निश्चित तो त्यांचा अभ्यास आहे, त्यांच्या अभ्यासानुसार त्यांनी त्या पद्धतीनं भाष्य केलं असेल. परंतु आज जर परागदादा भोपी किंबहुना डीबीभाई यांचं जर आपण कार्य पाहिलं तर गेल्या वीस वर्षापासून ते राजकीय पक्षामध्ये समाजकारण करतायत, अशा पद्धतीचं काम आहे. आणि मी निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की त्यांनी त्या पद्धतीचं भाष्य केलं आहे, परंतु परागदादा भोपी आणि डीबीभाईंचं काम बोलतं आणि निश्चितपणानं लोक विकासाला मत देणार आहेत, कामाला मत देणार आहेत. कारण आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती समिती
ग्रामपंचायतीचा जर विकास साधायचा असेल तर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवरती आपली माणसं असली पाहिजेत आणि हक्काची माणसं ही परागदादा भोपी आणि डीबीभाई आहेत आणि हे लोकांना माहिती आहे. आणि म्हणून ग्रामपंचायतीचा विकास साधण्यासाठी मग गावच्या रस्त्यांपासून किंबहुना ग्रामपंचायतीच्या प्रत्येक कामापासून, पाण्यापासून, लाईटीपासून, महिला सक्षमीकरण असेल, या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, किंबहुना शिक्षणाचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, तरुणांचा, पर्यावरणाचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकच, परागदादा भोपी आणि डीबीभाई म्हात्रे.
नितलस गावामध्ये आपला प्रचार दौरा चालू आहे, नागरिकांचा रिस्पॉन्स कशा प्रकारे आलेला आहे, काय सांगाल आजच्या संदर्भात?
रायगड जिल्हा प्रभाग क्रमांक एक, रायगड जिल्ह्यामधील नितलस या गावी आपण आज आहे. खऱ्या अर्थाने आपण रायगड जिल्हा परिषदेसाठी लता धनराज म्हात्रे आणि पंचायत समितीसाठी पराग कचरू भोपी हे दोन उमेदवार आपण येथे रिंगणात उतरवलेले आहेत. आज आम्ही सकाळपासून दत्तगुरूंचं दर्शन घेऊन आम्ही आज इथल्या प्रचाराला सुरुवात केली. आज आम्ही सर्व लोकांपर्यंत पोहोचण्याचा जो आमचा मानस आहे, आज आम्ही दिवसाभरात संपूर्ण गावभरात पोहोचू, लोकांचं दर्शन घेऊन लोकांना विनंती करून त्यांचं मन वळवण्याचं काम आम्ही करू. कारण की हा जो भाग आहे नेतलस भाग, इथे शेकापचं नेहमीच वर्चस्व राहिलेलं आहे आणि महाविकास आघाडीच्या वतीने आज लढत असताना महाविकास आघाडीचे सर्वच कार्यकर्ते आज आमच्या बरोबर आहेत. त्याच्यामुळं नितलस या गावी आम्हाला नाही वाटत की आम्ही कुठं कमी पडू.
सर, उमेदवारांना कशा प्रकारे शुभेच्छा देत आहे, काय सांगाल आजच्या प्रसंगी?
मी उमेदवारांना शुभेच्छा देत असताना खरं तर आमच्या शेतकरी कामगार पक्षाने मतदारांना एक लाडका भाऊ आणि एक लाडकी बहीण दिलेली आहे. लाडका भाऊ आणि लाडकी बहीण देत असताना भावा बहिणीचा आणि भावाचा समाजाशी जो त्यांची बांधिलकी आहे, नाळ आहे. आता पराग भाऊ आपले आहेत, त्यांचा प्रशासकीय आमदार बाळाराम पाटील साहेबांच्या बरोबर वीस वर्ष काम करत असताना त्यांचा प्रशासकीय अभ्यास हा चांगल्या तऱ्हेने असल्या कारणाने गोरगरीब जनतेचा चांगल्यात चांगला ते काम करू शकतात. आणि आमचे लता म्हात्रे यांचे डी बी म्हात्रे यांची समाजाशी बांधिलकी अगदी छोट्यातल्या छोट्या परिवारापासून तर मोठ्यातल्या मोठ्या लोकांशी त्यांचा चांगला संपर्क असल्या कारणाने त्यांचा विजय हा निश्चितच आहे. आणि कोण सांगतात चार हजार मतांनी निवडून येईन, पाच हजार निवडून, त्यांचा त्याच आकड्याने पराभव होणार आहे. मी आज या तुमच्या माध्यमातून.